जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
सालाबादप्रमाणे जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात जी आर आय टॉवर्स, मजले, तालुका हातकणंगले या कंपनीमध्ये वनमहोत्सव वृक्षारोपण साजरा करण्यात आला. यावेळी कंपनीचे डायरेक्टर माननीय श्री रमेश मस्करन sir, H R head Ajit Bhugolkar sir, D G M Sunil Parit Saheb, engineering head Pravin Patil, quality head Peter Barreto sir, safety officer Abhijit Pawar आणि अमित पाटोळे, सुरेंद्र देसाई, हेमंत गुरव, मृणाल नाईक, सूरज पाटील, संतोष खोत आबा, महावीर अण्णा, पद्माकर पाटील, आदिल मिस्त्री, शीतल पाटील, नितीन महाडिक, हरीश बाचेकर, अविनाश पाटोळे, रामराव कदम, दत्ता कांबळे, विवेक सर, विशाल पाटील, दगडू शिंदे, सुनील अवताडे आदी कंपनीतील सर्व स्टाफ आणि कामगार बांधव उपस्थित होते. संतोष अण्णा खोत, मानगाववाडी, तालुका हातकणंगले.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.